नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने एक माशाची आकृती तयार केलेली आहे. इथं एक माशाची रचना आपण तयार केलेली आहे. आपण जर बघितलं तर हा मासा या दिशेला चाललेला आपल्याला दिसतोय आणि आपल्याला आजच्या खेळामध्ये काय करायचं आहे, माशाची दिशा बदलून दाखवायची. पण माशाची दिशा बदलत असताना या रचनेमधल्या केवळ दोन काड्या उचलून आपल्याला दुसरीकडे ठेवायच्यात, म्हणजे त्यांची जागा बदलायची. यापूर्वीसुद्धा आपण हा खेळ घेतला होता, मात्र त्यावेळेस आपण तीन काड्याच्या सहाय्याने म्हणजे तीन काड्या हलवून हा खेळ पूर्ण केला होता. आजच्या खेळामध्ये आपल्याला केवळ दोनच काड्या हलवायच्यात आणि माशाची दिशा बदलून टाकायची आहे. म्हणजे माशाची दिशा ही जी आहे ती आपल्याला ठेवायची नाही, दुसरी कोणती तरी दिशा आपल्याला माशाची करायची आहे. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं सज्ज आहे. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करत आहे. तर सर्वात आधी रुपाली प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं रुपाली, कोणत्याही दोन काड्या तुला हलवायच्यात आणि माशाची दिशा बदलून दाखवायची आहे. रुपालीने एक काडी उचलली आहे. आता केवळ रुपालीला एकच काडी उचलायची आहे. बघू कोणती काडी उचली ती. आणि रुपालीने दुसरी काडीसुद्धा उचलली आणि इथं माशाची दिशा काय झाली, बदलली आहे. बघा, तर रुपालीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बघा, या खेळातली पहिलीच विद्यार्थिनी आहे रुपाली आणि तिने यशस्वीपणे हा खेळ पूर्ण केला. अजून कुणाला माहीत होतं का रे वेगळ्या प्रकारे? माहीत होतं? माहीत होतं का कुणाला? नाही. बरं, काही हरकत नाही. बघा, सुरुवातीला माशाची दिशा इकडं चालली होती, आता माशाची दिशा खालच्या बाजूला आहे. तर रुपालीने अगदी सहजपणे हे कोडं सोडवलं आहे, त्यासाठी रुपालीचे खूप खूप कौतुक. मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.